जगदीप धनखड यांनी आपल्या उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे आपल्याला जगदीप धनखड असतील किंवा उपराष्ट्रपती पद असेल याच्याबद्दल माहिती असणं आवश्यक आहे, त्याबद्दलच माहिती पाहूया. सर्वप्रथम जगदीप धनखड यांनी 21 जुलै 2025 रोजी आपल्या आरोग्याच्या कारणामुळे उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिलेला आहे. ते भारताचे एकूण 14वे उपराष्ट्रपती होते. त्यांनी उपराष्ट्रपती पदाची शपथ ही 11 ऑगस्ट 2022 साली घेतली होती आणि त्यांनी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये मार्गारेट अल्वा यांचा पराभव केलेला होता. याच्या अगोदर त्यांनी केंद्रीय राज्यमंत्री या पदावर काम केलं होतं. त्याच पद्धतीने पश्चिम बंगालचे राज्यपाल म्हणून सुद्धा काम केलेलं होतं. त्याचबरोबर जगदीप धनखड हे मूळचे राजस्थानमधील झुंझुनू या जिल्ह्यामधील आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि अतिशय महत्वाचं म्हणजे पदावर असताना राजीनामा देणारे जगदीप धनखड हे तिसरे उपराष्ट्रपती आहेत. उपराष्ट्रपती पदाबद्दल जर सांगायचं झालं तर राज्यघटनेमध्ये कलम 63 मध्ये उपराष्ट्रपती पदाची तरतूद करण्यात आलेली आहे. भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात, त्यांचा कार्यकाल 5 वर्ष असतो आणि जर कोणत्याही कारणाने उपराष्ट्रपती पद हे रिक्त झालं तर 6 महिन्याच्या आतमध्ये पुन्हा डबल निवडणूक घ्यावी लागते. म्हणजे आता 6 महिन्याच्या आत डबल निवडणूक होणार आहे. आणि त्यांना मतदान करण्यासाठी जो निर्वाचन गण असतो त्याच्यामध्ये लोकसभेचे व राज्यसभेचे सर्व सदस्य असतात, तेवढे सदस्य त्यांना मतदान करतात. आणि निवडणुकीसाठी अर्ज भरायचा असेल तर 20 अनुमोदक आवश्यक असतात आणि 20 सूचक आवश्यक असतात आणि 15,000 रुपये डिपॉझिट सुद्धा द्यावं लागतं. त्याच पद्धतीने जर उपराष्ट्रपती पदाच्या पात्रता सांगायच्या झाल्या तर भारतीय नागरिक असणं आवश्यक आहे, 35 वर्ष वय असणं गरजेचं आहे आणि राज्यसभेवर सदस्य म्हणून निवडून जाण्यासाठी तो व्यक्ती पात्र असणं सुद्धा आवश्यक आहे.